नागपूरचे भोसले घराण्याचे मुधोजीराजे भोसले साहेब यांना विनंती आहे, मराठ्यांमध्ये बुद्धिभेद करू नका. मराठा आणि कुणबी एकच आहेत. तसे अनेक दस्तावेज आहेत, निजामकालीन आहेत, शिवाजी महाराजांच्या काळातले आहेत, तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, बरे झालो देवा कुणबीची झालो. त्यामुळे तुम्ही वेगळं आरक्षणाची मांग करून मनोजदादांनी जो गोरगरीब स गरजवंत मराठ्यांचा लढा उभा केला आहे त्याला छेद देण्याचं काम करू नये. सगळा मराठा मनोजदादांच्या पाठीमागे, त्यांनी मा मनोजदादांचं नेतृत्व स्वीकारले. त्यामुळे तुम्ही वेगळी मागणी करून पुन्हा एक समाजात संभ्रम निर्माण करण्यापेक्षा आपण एखादं तरी उपोषण करावं, एखादं आंदोलन करावं किंवा मनोजदादाने उभारलेल्या आंदोलनात कधीतरी सहभाग घ्यावा, ही आपल्याला विनंती आहे. आपल्याला आरक्षण लागत नाही, परंतु वाडीवरल्या, वस्तीवरल्या, तांड्यावरल्या, छोट्या छोट्या गावातल्या, शहरातल्या, चाळीतल्या बांधवांना आरक्षण लागतंय आणि पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण टिकत नाही. आपलं आरक्षण कुणबी म्हणूनच आहे, त्र्याऐंशी नंबरला कुणबी जात आहे आणि म्हणून.